विष्णु सहस्रनाम पठणाची योग्य पद्धत. पठणाची पद्धत. एक. वेळ. सकाळी सूर्योदयापूर्वी किंवा सूर्योदयानंतर लवकर. शक्य नसल्यास संध्याकाळी शुद्ध मनाने करू शकता. दोन. जागा. देवघर, मंदिर किंवा स्वच्छ शांत जागेत बसावे. पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून बसणे शुभ मानले जाते. तीन. आसन व मुद्रा. कुशासन, पद्मासन किंवा सुखासनात बसावे. हात जोडून किंवा ध्यानमुद्रित पठण करावे. चार. पूर्वतयारी. स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. देवघरात दीप लावून पाणी व फुले अर्पण करावे. भगवान विष्णू किंवा श्रीलक्ष्मीच्या मूर्ती प्रतिमेसमोर बसावे. पाच. पठणाची सुरुवात. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राने सुरुवात करावी. नंतर सहस्त्रनामाचे पठण करावे. सहा. पठण किती वेळा करावे? दररोज एकदा वाचले तरी उत्तम. शक्य असल्यास प्रत्येक एकादशी, पौर्णिमा वा गुरुवार खास करून वाचावे. नित्यपठण शक्य नसेल तर फक्त ध्यानश्लोक किंवा स्तोत्राची सुरुवात व शेवटचे श्लोक म्हणावे. सात. आवश्यक भाव. मनापासून भक्तिभावाने करणे सर्वात महत्त्वाचे आहे. शब्दशुद्ध उच्चारले नाही तरी हरकत नाही, भाव शुद्ध असावा. विशेष लाभासाठी कधी करावे? आरोग्यासाठी रविवार सकाळी, धनसमृद्धीसाठी गुरुवार व शुक्रवार, मनाशांतीसाठी रोज किंवा बुधवार, संकट निवारणासाठी एकादशी किंवा पौर्णिमा.